महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी चैत्यभूमी दादर, छत्रपती शिवाजी पार्क परिसरामध्ये येत असतात. मात्र यंदाही महानगरपालिकेचा दरवर्षीप्रमाणे भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. पालिका प्रचार, जाहिराती आणि सोशल मीडियावर फोटो टाकण्यात व्यस्त आहे. प्रत्यक्ष कामावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे आवश्यक साहित्याची तमा देखील बाळगली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्वच्छतेच्या कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना ना मास्क देण्यात आले ना हातमोजे. ज्या संस्थेला कामे देण्यात आली आहेत त्यांच्या व्यवस्थापनाची परिस्थिती तर अधिकच बिकट असल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी दोनच कर्मचारी काम करताना दिसतात, काही ठिकाणी चाळीस कर्मचारी दिसतात आणि काही ठिकाणी तर एकही कर्मचारी उपस्थित नसतो. या सर्व परिस्थितींवर जबाबदार अधिकाऱ्यांना विचारणा केली असता आम्ही दिवसभर काम करून थकलो आहोत असा विरोधाभासी आणि निष्काळजी प्रतिसाद मिळाल्याचा आरोप करण्यात आला आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत वंचित बहुजन आघाडीचे कुर्ला तालुकाध्यक्ष स्वप्नील जवळगेकर यांनी तीव्र शब्दात महानगरपालिकेची भूमिका धारेवर धरली. त्यांनी इशारा देत म्हटले होते, महापरिनिर्वाण दिनी अभिवादनासाठी येणाऱ्या अनुयायांची गैरसोय केली तर आम्ही ठोकून काढू, हे आम्ही आधीच सांगितले होते. जवळगेकर यांनी संतप्त प्रश्न उपस्थित केला, आता तुम्हाला आम्ही का ठोकू नये? महापरिनिर्वाण दिनासारख्या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी दाखवलेली निष्क्रियता आणि अव्यवस्था यामुळे महानगरपालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
सर्वांना jay bhim. महानगरपालिका दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचा भोंगळ कारभार हा उघड पडतोय. पालिकेने जाहिरातबाजी करण्यामध्ये आणि सोशल मीडियावरती त्यांची फोटोग्राफी टाकण्यामध्ये व्यस्त आहे, परंतु जे लोक या ठिकाणी कामगार म्हणून काम करतात त्यांना मास्क दिले नाहीयेत, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं साहित्य दिलं नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या संस्थेला यांनी कामं दिलेले आहेत, पंचेचाळीस पंचेचाळीस लोकांची त्यांची ड्युटी आहे, परंतु त्या ठिकाणी काही ठिकाणी दोन लोक काम करतात, तर काही ठिकाणी चाळीस लोक काम करतात, काही ठिकाणी शून्य लोक आहेत. आणि त्या संस्थेचे जे काही जबाबदार लोक आहेत, संस्था चालक आहेत, ते सरळ म्हणतात की आम्ही आता दिवसभर थकलो, आम्ही घरी जाऊन झोपलेलो आहे. परंतु ड्युटी रात्रपाळी दिवसपाळीचा पूर्ण पैसा ते घेत आहेत. कामगार सकाळपासून ते रात्रभर तेच कामगार काम करतायत. आणि या सगळ्या विषयावरती ज्यावेळेस आम्ही आयुक्तांना फोन लावला तर आयुक्त म्हणतात आपण सकाळी याच्यावरती बोलूया. सकाळी बोलूया याचा अर्थ रात्रभरात जर इथं काही आपत्ती झाली तर त्याला आयुक्त जबाबदार राहणार नाहीत का? म्हणून आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं की अशा पद्धतीच्या जर चुका झाल्या तर तुम्हाला का ठोकू नये आम्ही? तुम्ही असे जर कामं केले तर इथल्या अधिकाऱ्यांना आम्ही का ठोकू नये? आम्ही वारंवार सूचना देतोय की तुम्ही जे दिलेल्या सुविधा आहेत त्या पुरवा, ज्या कागदोपत्री तुमच्याकडे सुविधा आहेत, ज्या आमच्या टॅक्समधनं तुम्ही पैसे खाताय, इथल्या शासनाचा पैसा तुम्ही खाताय, पालिकेचा जो बजेट आलाय त्याच्यातनं तुम्ही पैसे खाताय, तुमच्या अधिकाऱ्यांचे, संस्था चालकाचे हे लागेबंद आहेत, हे उघड येतं याच्यातनं. आणि आज हा पहिला दिवस आहे चार तारखेचा रात्रीचा, म्हणजे चार तारखेची सकाळ अजून उघडायची आहे, त्याच्यात ही परिस्थिती आहे. तर तुम्ही चार तारखेचा दिवस, पाच तारीख आणि सहा तारखेला तर तुम्ही काय अवस्था ठेवणार ते दिसून येतं याच्यातनं. तर पालिकेच्या अधिकाऱ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय, धमकी समजा, उद्या याच्यामध्ये जर बदल झाला नाही तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि तुम्ही हे समोरासमोर असाल, एवढं लक्षात ठेवा.